जळगाव जिल्ह्यातल्या भुसावळ इथे जय श्री गणेश फाउंडेशन गणेशोत्सव मंडळाच्या वतीनं यावर्षी गणपती विवाह सोहळ्याची आरास साकारण्यात आली आहे. विशेष म्हणजे मंडळाच्या वतीनं दरवर्षी अठरा इंचाची शाडू मातीची गणपतीची मूर्ती स्थापन केली जाते. मात्र मूर्ती लहान असली तरी मंडळाच्या वतीनं साकारण्यात येणारे पौराणिक देखावे आणि सांस्कृतिक कार्यक्रम यामुळे संपूर्ण जिल्ह्याभरात या मंडळाची कीर्ती आहे. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मंगेश जोशी यांनी.
मूर्ती लहान पण कीर्ती महान याचा प्रत्यय येतोय ते जळगाव जिल्ह्यातील भुसावळ येथील श्री गणेश फाउंडेशनच्या गणेश मंडळामध्ये आपण आहोत. श्री गणेश फाउंडेशनच्या गणेश मंडळामध्ये या ठिकाणी प्रतिवर्षी खरं तर अत्यंत लहान मूर्ती जी आहे शाडू मातीची ती या ठिकाणी स्थापन केली जाते. मात्र मूर्तीपेक्षा कीर्ती महान याचा जो प्रत्यय आहे खरं तर या मंडळाच्या वतीने दरवर्षी पाहायला मिळतो. कारण दरवर्षी मूर्तीच्या उंचीपेक्षा विचारांची उंची ही महत्त्वाची असते हेच प्रबोधन करत दरवर्षी खरं तर मंडळाच्या वतीने जे आहे विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी केलं जातं. यावर्षी खरं तर गणेशाच्या विवाह सोहळ्याची चलकृती जी आहे या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. विशेष म्हणजे सर्व देवादी या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक देवांचे देखील प्रतिमा या ठिकाणी विराजमान करण्यात आलेल्या आहेत. आपल्यासोबत खरं तर या मंडळाचे अध्यक्ष जे आहेत उमेशजी नेमाडे आहेत. दादा, काय सांगणार, ज्या पद्धतीने खरं तर विचारांची उंची महत्त्वाची मानून दरवर्षी आपण एक लहान मूर्ती स्थापन करता, मात्र मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमात देखील आयोजन केलं जातं. यावर्षी कशा पद्धतीचा भाविकांचा जो प्रतिसाद पाहायला मिळतोय?
जय गणेश फाउंडेशन नवसाचा गणपती हा सार्वजनिक गणेशोत्सव म्हणून आम्ही साजरा करतो. दरवर्षी गेल्या अठरा वर्षापासून एकोणावीस वर्ष यावर्षी आहे. आमची गणेश मूर्ती अठरा इंचाचीच आहे, त्याच्यामध्ये कुठलाही बदल झाला नाही. परंतु यावर्षी तर प्रचंड पावसाचा ओघ असताना जे भाविक भक्त आहे हे आमची आरास बघण्यासाठी मोठी रीग या ठिकाणी लागते आहे. गणेश गणपती विवाह सोहळा ही आमची आरास आहे.